नवीन पनवेलमधून प्रकाशित होणाऱ्या पनवेल तालुका पत्रकार महासंघाचे अध्यक्ष तथा संपादक रत्नाकर पाटील यांच्या रायगड शिवसम्राट वृत्तपत्राच्या आरती संग्रहाचे प्रकाशन श्री गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झाले. यावेळी पत्रकार सुभाष वाघपंजे, उमेश पाटील, शशीधर माळी उपस्थित होते.
रत्नाकर पाटील यांच्यामार्फत रायगड शिव सम्राट या पेपरच्या वतीनं गणपतीच्या निमित्तानं आज एक आरती संग्रह प्रकाशित केला जात आहे. दरवर्षी प्रमाणे यावर्षीसुद्धा आरती संग्रह अतिशय नीटनेटका आणि सुंदर असा त्यांनी तयार केलेला आहे. गणपतीबरोबर शंकराची आणि त्याचबरोबर मग तुकारामाची, ज्ञानेश्वराची, इतरसुद्धा भरपूर आरत्या त्यांनी दिल्या आहेत. त्याच्यामध्ये आरती, साईबाबाची आरती आणि त्याच्यामुळे हा आरती संग्रह सर्वांना घरात ठेवावा असा वाटेल. आणि त्या दृष्टीनं या आरती संग्रहाच्या निमित्तानं मी आपल्या रत्नाकर पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.